गुरुपौर्णिमेच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवतात, तसंच गुरुंना नमस्कार करतात. आपल्याला आयुष्यभर साथ देणारे गुरु, त्यांना आपण वंदन करतो. याच गुरुपौर्णिमेला आज आपण दहित्री ही रेसिपी बघणार आहोत. ही अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली दहित्री आहे आणि हीच रेसिपी मी जेव्हा डीडी सह्याद्रीला दूरदर्शन या चॅनलवर आली होती, डीडी सह्याद्रीच्या शेफ तुषार देशमुख यांच्यासोबत मी ही रेसिपी केली होती. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. दहित्रीसाठी आपल्याला 1 वाटी दही लागणार आहे. अगदी साधं घरचं दही वापरलं आहे. त्यानंतर 1.75 वाटी आपण मैदा घालून घेऊया. त्यानंतर 2 मोठे चमचे चना डाळीचं पीठ आणि 2 चमचे आरारोट. त्यानंतर 2 ते 3 चमचे, 2 चमचे आपण तेल घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर यात थोडं जस्ट कोमट पाणी घालूया आणि एक बॅटर तयार करून घेऊया. आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला 8 तासासाठी फर्मेंट करायला ठेवायचं आहे, आंबवून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी थोडंच पाणी घातलं होतं, कारण बॅटर फर्मेंट झाल्यानंतर थोडं वरती येतं. अगदी ही ऑथेंटिक पारंपरिक रेसिपी आहे. देवाला नैवेद्य दाखवताना आपण ही दहित्री करू शकतो. तेव्हा सुद्धा मला आरारोट काय आहे हा प्रश्न विचारण्यात आला होता. हे आरारोटचं पॉकेट आहे. लहान मुलांना डिहायड्रेशन होतं, डिसेंट्री होते, अशा वेळेस आरारोट इथे कसं वापरायचं हे इथे दिलेलं असतं. तसंच पदार्थांमध्ये सुद्धा आरारोट वापरतात, त्यामुळे मी इथे आरारोटचा वापर केलेला आहे. याला आपण 8 तासासाठी फर्मेंट करायला ठेवूया, नंतरच दहित्री बनवून घेऊयात.
एकदा अनवट स्वादमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचे खूप खूप स्वागत. मंडळी, एका बाजूला दहित्रीसाठी लागणाऱ्या सगळ्या पुऱ्या ताईंनी छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. एका बाजूला मला असं वाटतं तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाकही तयार आहे आणि तो 2 तारी तुम्ही म्हणालात, कसा ओळखायचा आता 2 तारी 1 तारी?
हो, 2 तारी. हो, अगदी आता तो थंड झालेला आहे पाक आता थंड झालेला आहे. अशा प्रकारे आपण गुलाबजामुनचा पाक करतो तो पातळ असतो, याच्यासाठी दहित्रीसाठी आपल्याला जरा घट्ट पाक लागतो.
ओके, म्हणजे 1 तारी एवढा नाही पण 2 तारी, पण तो थोडासा घट्ट लागतो.
एक तरी हां घट्ट घट्ट, हो नक्कीच.
वा, आता पुढे काय करायचं?
ही आपण पुरी घेऊन यात टाकून घेऊया. आपल्याला टाकून ठेवायचं नाही आहे, पण जस्ट असं टाकायचं, त्याला पाक लागायला हवा. मस्त, ते बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटते ना.
ओ, टेम्पटिंग होतं खरंच, खूप छान.
<laughs> एका प्लेटमध्ये काढून
वा.
अशाच पद्धतीने आपण आपल्याला अगदी क्रिस्पी झाल्या आहेत पुऱ्या सुद्धा.
मला असं वाटतं नैवेद्याला दाखवण्याचा पदार्थ किंवा तुम्ही स्वीट डिश म्हणून पण खाऊ शकता.
हो हो हो,
असे अनेक वेगवेगळ्या ओकेजन्सला एन्जॉय करण्यासारखा हा पदार्थ आहे.
एन्जॉय करून पदार्थ
आहा,
मस्त,
वा
कारण टाकून ठेवल्या तर नरम होतील, अगदी टाकायचे आणि काढायच्या.
वा.
मला जरा शूट करायला उशीर झाला, त्यामुळे मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे बॅटर आपण पातळ करून घेऊयात. यात जरा कोमट पाणी घालते आहे आणि बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. दहित्री बनवण्यासाठी आपण पाक तयार करून घेऊयात, कारण ही गोड रेसिपी आहे. त्यासाठी मी 1 वाटी साखर घातलेली आहे. त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि गुलाबजामुनला बनवतो त्यापेक्षा जरा घट्ट आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तो पाक कसा आहे तो तुम्हाला पुढे दिसेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साखर विरघळेस्तोवर आपण फिरवत राहूयात. कच्च्या पाकाला उकळी आलेली आहे. त्यानंतर मी 2 ते 3 हिरवी वेलची खलबत्त्यामध्ये जस्ट कुटून घेतली होती, ती घालून घेऊयात. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा पाक तयार व्हायला आपण दुसऱ्या गॅसवर ठेवून घेऊयात. तोपर्यंत पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या तळण्याकरिता मी पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. हा गोळाचा पदार्थ आहे, तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता, पण मी इथे तेलामध्ये तळून घेते आहे. पसरट भांड वापरा, जेणेकरून आपली दहित्री ही गोल आकाराची असते आणि ही पसरते, त्यामुळे अगदी पसरट भांड वापरलं तर व्यवस्थित दहित्री तयार होते. चमच्यामध्ये बॅटर घेऊन तेलामध्ये मी टाकून घेते आहे. तुम्ही बघू शकता अगदी पसरते आहे ते बॅटर, त्यामुळेच पसरट भांड किंवा मग पॅनचा वापर करू शकता. दोन्ही साईडला आपल्याला क्रिस्पी होईस्तोवर परतवून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हलकंसं तेल घालून घ्यायचं आहे, त्यामुळे तुटणार नाही. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा क्रिस्पी होतपर्यंत तळून घेऊयात, कारण ही चवीला खूप अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता क्रिस्पी गोल्डन ब्राउनिश अशा प्रकारे तळल्या गेलेली आहे. टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. तेलामध्ये परत दोनदा मी बॅटर टाकून घेतलेला आहे. 2 पुऱ्या तळून घेते आहे. याला सुद्धा गोल्डन ब्राउनिश क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
दहित्रीसाठी लागणाऱ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. पाकामध्ये घालून घेऊया. क्रिस्पी अशा तळून घेतलेल्या आहेत. पाक सुद्धा आपला रेडी झालेला आहे. अगदी खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, पण असं तार असं बोटाला चिपकायला हवं इतपत आपला हा पाक तयार होतो. त्यानंतर या कढईमध्ये आपण ही पुरी टाकून घेऊयात. तुम्ही म्हणाल की प्रियंकाने काय एवढी मोठी कढई घेतली आणि थोडासाच पाक आहे, पण पुरी ही मोठी आहे, त्यामुळे आपल्याला टाकून न ठेवता जस्ट आपल्याला डीप करायची आणि काढून घ्यायची आहे. जस्ट आपण टाकून घेऊयात आणि दोन्ही साईडला हा पाक लागेल तोवर टर्न करून घेऊयात आणि लगेचच काढून घेऊयात. आपण ज्या विदर्भात तर दहीपुऱ्या बनवतात त्या दहीपुऱ्या आम्ही पाकामध्ये टाकूनच ठेवतो, पण या टाकून न ठेवता जस्ट डीप करायच्या आणि काढायच्या, त्यामुळेच ती क्रिस्पी लागते, चव एक वेगळीच असते. परत दुसरी पुरी सुद्धा अशाच पद्धतीने आपण टाकून घेऊया, त्यामुळेच प्रॉपर पाक त्या पुरीला लागेल. विस्मरणात गेलेली दहित्री रेसिपी रेडी आहे.